कुटुंबातील बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, ठीक.
अखंड हिंदुस्थानचे कैवारी, प्रबोधनकार सुपुत्र, देवदेश धर्म, मराठी मनाचे मालक, हिंदू अस्मितेचे शिरोमणी, हिंदुस्थान हिंदू, हिंदुस्थानचे एकमेव हिंदू हृदय सम्राट, हिंदू धर्मरक्षक, सरसेनापती, महानेता, माननीय शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा. शेतकऱ्यांचे शेतकऱ्यांचे कैवारी, महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख, शिवसेना पक्ष प्रमुख उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे यांचा.
अरे अरे तुम्हाला भूक नाही का लागली? ते ताण भूक हरपून आता सगळेजण भाजपाला तडीपार करण्याच्या निश्चयाने मैदानात उतरले. कालची सभा पाहिली का? आज माझ्यावरती टीका झाली, कारण मी माझ्या भाषणाची सुरुवात, जसं आता तुम्ही माझे कुटुंबीय आहात, मी काय सुरुवात केली, कुटुंबातील माझ्या बांधवांनो, भगिनींनो, मातांनो. जाहीर सभा असते तेव्हा जे शिवसेना प्रमुखांनी एक पायंडा घालून दिलेला आहे की जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो. आणि आता देशाला वाचवायचे, लोकशाही वाचवायची, म्हणून मी काल माझ्या भाषणाची सुरुवात केली की जमलेल्या माझ्या तमाम देशभक्त, देशप्रेमी बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो. आता हे बोलल्याबरोबर भाजपचे खुळखुळे वाजायला लागले. काही जणांच्या मानगुट्टीवरती जे भूत बसलेले आहे असे मोदी भक्त बोंबलायला लागले की उद्धव ठाकरेंची भाषा बदलली. मला त्या मोदी भक्तांना विचारायचं की तुम्ही देशभक्त नाही आहात का? आम्ही देशभक्त आहोत, आहोत ना रे? आम्ही सगळे देशभक्त आहोत. अगदी इथे सुद्धा काही मुस्लिम बांधव आले असतील प्रत्येक सभेत येतात, तेही देशभक्तच आहेत. पण ज्या भाजपच्या खुळखुळ्यांनी माझ्यावरती टीका केली त्यांना मी विचारतोय की तुमचं हिंदुत्व म्हणजे काय? तुमच्या मोदी भक्ता मोदी भक्त तुम्ही आहात की देशभक्त आहात? आम्ही देशभक्त आहोत, आम्ही मोदी भक्त नाही. हे आम्ही उघडपणाने सांगतो. आणि त्याच्यात मला काय लाज वाटण्याचं कारण नाही, लाज त्यांना वाटली पाहिजे, कारण त्यांना देशभक्त या शब्दावरती त्यांनी आक्षेप घेतलाय. देशप्रेमी, आम्ही देशप्रेमी आहोत.
आणि आता तुम्हाला कळलं असेल की त्यांच्या डोक्यात काय किडे वळवळत आहेत. काल जे मी माझ्या भाषणात बोललो की त्यांनी जी मध्ये आता आता ते बंद झालंच पाहिजे, कारण आता जर का तुमच्या गावात तसा रथ आला तर तो तिथल्या तिथे अडवा आणि पोलिसांनी कारवाई नाही केली तर तुम्ही कारवाई करा. तो रथ कोणता? मोदी सरकार. आता आचारसंहिता लागलेली आहे, आता मोदी आणि आपण सगळे एकच सारखे आहोत, त्यांना वेगळा नाही आणि आपल्याला वेगळा नाही चालणार नाही, खपून घ्यायचं नाही. आणि जर त्यांना प्रचार करायचा असेल तर तो सगळा खर्च हा त्यांच्या खात्यामध्ये लावला गेला पाहिजे. तुम्ही सगळेजण इथे तुमच्या समस्या भोगता आहात. मी तर शहरी बाबू आहे, मी शहरामध्ये तुमच्या समस्या वाचतो, ऐकतो, पाहतो आणि जे जे गोरगरीब त्यांच्या समस्या घेऊन माझ्याकडे येतात त्यांना मातोश्रीवरती मी भेटतो सुद्धा. प्रत्येकाच्या समस्या वेगळ्या असतात, कोणाच्या कर्जाच्या असतात, कोणाच्या शेतीच्या असतात, कोणाच्या आणखी कसल्या असतात, कोणाच्या राजकीय असतात. पण त्या समस्या मी बघून नुसता घरी नाही बसलो, मी संपूर्ण राज्यभर फिरतोय. आणि आज निवडणुका आता जाहीर झाल्यानंतर आपली जाहीर सभा सुरू होती, पण त्या सुरू होण्यापूर्वी मी असं म्हटलं की संपूर्ण महाराष्ट्र मला कुटुंबातील एक सदस्य मानतो, मानतात ना रे? मग माझ्या कुटुंबाशी मला बोललं पाहिजे की काय करताय तुम्ही, आणि तुम्हाला विचारलं पाहिजे जे मी करतोय ते तुम्हाला पटते की नाही पटत. पटतंय ना? ही लढाईची लढाई आहे ती नुसती लढाईची नाही, ही जिंकायची. आणि विशेषतः हिंगोली मतदारसंघ आणि बाजूचा परभणी, तरी परभणीचं आपल्या संजय जाधवचं कौतुक आहे की त्यांना सुद्धा प्रलोभनं दाखवले असतीलच, खोक्यांचे ऑफर झाले असतील, पण तो आपला मूळ आणि शिवसेना ही आई, त्या आईशी त्यांनी गद्दारी नाही केली. आणि मला आठवते की अगदी सुरुवातीच्या काळात म्हणजे शहाण्णव वगैरे साल असेल, जेव्हा पहिल्या प्रथम शिवसेना ताकदीने लोकसभा लढवायला लागली, लोकसभा मतदारसंघ मागायचे कोणते? आपण परभणी घेतला, हिंगोली घेतला, संभाजीनगर घेतला, मुंबईचे काही घेतले होते. हिंगोली परभणी कसं होणार? पण दोन्ही मतदारसंघ परभणी काय आणि हिंगोली काय प्रचंड बहुमताने निवडून दिले होते अगदी पहिल्याच फटक्यामध्ये. नंतर थोडंसं काय झालं, दोन्ही मतदारसंघाला एक नाही म्हटलं तरी निवडून आलेल्या खासदाराची परंपरा लागली आणि ते गेले तरी सुद्धा परभणीकर आणि हिंगोलीकर हे शिवसेनेच्या झेंड्याखाली राहिले.
आज परभणीची ती परंपरा संजय जाधवनी मोडलेली आहे आणि बाजूला सुभाष बसलेले आहेत वानखेडे, ते पण खासदार होते, थोडे दिवस गेले होते, पण सुभाष तुमचं मी अभिनंदन एवढ्यासाठी करतो कारण तुम्ही बघितलं इथलं प्रेम आणि तिथलं भाडोत्री प्रेम याच्यात जमीन आसमानाचा फरक आहे. ते जे तिथे गेले ते संपले. म्हणजे अगदी हळद प्रक्रिया प्रकल्प मी मंजूर केला, मी अभिमानाने सांगतो मीच मंजूर केला तो. पण काही जणांना असं वाटतं की त्यांनी केला, असं अर्ध्या हळकुंडाने पिवळे होणारे लोक ते तिकडे गेले. बघा लावतात का हळद परत लोक तुम्हाला. गद्दारी गद्दारी किती करायची, सगळं काही दिलं, आमदार केलं, खासदार केलं, काही जणांना मंत्रीपद दिली, तरी सुद्धा यांची भूकच शमत नाही. इथल्या पालकमंत्र्याचा उल्लेख केला, मी म्हटलं कोण आहे रे बाबा पालकमंत्री, तर तो पालकमंत्री ज्यांनी सुप्रिया सुळेला शिवी दिली होती. अशी लोक हे बाजूला ठेवतात आणि म्हणे आम्ही हिंदुत्ववादी. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो आणि महाराजांनी आम्हाला शिकवलं की परस्त्री असते ती माते समान, महिलांचा आदर करायचा. आणि बिनधास्त शिवी देत आहे तरी सुद्धा बाजूला मांडीला मांडी लावून मंत्रिमंडळात बसताय. लाज नाही, लज्जा नाही, शरम नाही, तरी देखील शिवसेनेचं नाव घेताय. अरे नालायकाने, शिवसेना तुम्हाला कळलेलीच नाहीये, कळलेलीच नाहीये. शिवसेना हा एक निखारा आहे, हे हेरागबाळचं काम नाहीये. मी अनेकदा सांगितलेलं आहे की आपलं धनुष्यबाण त्यांनी चोरले, आज चोराच्या हातामध्ये धनुष्यबाण आहे. आणि मला खात्री आहे, मला विश्वास आहे हे सत्ताधारी म्हणजे काही न्यायमूर्ती नाहीये, न्यायमूर्तींचं एक वेगळं स्थान आहे आणि आपल्याला तर सर्वोच्च न्यायालयाकडनं न्यायाची अपेक्षा आहे. गेल्या आठवड्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने राष्ट्रवादीच्या बाबतीमध्ये जो एक निर्णय दिला आहे की तुम्ही जर वेगळे झालाय, अरे जो माणूस शरद पवारांसारखा माणूस आज आहे, पूर्ण राज्य पिंजून काढतोय, त्यांनी स्थापन केलेला पक्ष, त्याच्या पक्षाचं नाव चोरता आणि त्याचा फोटोही चोरता. म्हणजे एवढी बेशरम अवलाद या महाराष्ट्रामध्ये कधी पैदा झाली होती असं मला नाही वाटत. हे बेशरम लोक. आणि संजय, तुम्ही जे बोललात की काही जणांना अभिमान कसला असतो की आम्ही दोन पक्ष फोडून पुन्हा आलो. अरे घर फोडे तुम्ही, यांना घरफोडीचं एक अधिकृत लायसन्स देऊन टाका, घरफोडे म्हणून. हे घरफोडे. आणि तुमचं जे काही चिन्ह असेल ना ते कमळ नाहीये, ते हातोडे बितोडे असे काहीतरी काय घरफोडे करणार नाही. सगळ्यांची घरं तुम्ही फोडताय, पक्ष तुम्ही फोडताय. तुमच्या पक्षामध्ये ना नेते तयार झाले, नेत्यांचा आदर्श सोडाच, पण आदर्शवाले नेते त्यांनी घेतले.
कारण काहीच नाही ना शिल्लक, ना विचार ना काही ना काही. आणि महत्वाचा मुद्दा काय की आज तुम्ही सगळे शेतकरी, आता प्रत्येक सभेत ग्रामीण भागात शेतकरी येतातच, इकडे सुद्धा काही शेतकरी आले असतील, आलेत ना? मग माझे प्रश्न तेच आहेत, तुम्हाला पीक विमा मिळाला का? तुम्हाला आपत्कालीन मदत मिळाली का? तुम्हाला प्रधानमंत्री काय स्वनिधी योजना मिळाली का? नाही. आणि त्याच्यावरती बोलायचं नाही, कारण ते प्रश्न विचारले तर त्यांच्याकडे उत्तरच नाहीये. मग काय करायचं? दे लावून धर्माधर्मामध्ये मारामारी. मग दुसरंच काहीतरी कायदे आणायचे, काही वाटेल ते करायचं. आता सुद्धा एवढा मोठा हातोडा त्या निवडणूक रोख्यांचा त्यांच्या डोक्यात पडला आहे, पण निर्लज्जम सदा सुखी. म्हणजे ही अधिकृत शासकीय यंत्रणा वापरून खंडण्या गोळ्या करणारी ही टोळी झाली भारतीय जनता पक्ष. म्हणजे तुम्ही आमचे फोटो म्हणजे माझ्या वडिलांचा फोटो लावण्यापेक्षा त्या ईडी, सीबीआय आणि इन्कम टॅक्स वाल्यांचे फोटो दाखवा. सगळ्यांच्या पाठी ईडी लावतायत, इन्कम टॅक्स लावतायत, सीबीआय लावतायत आणि आम्ही जगातले मोठे पक्ष. कारण माझं तर मी प्रत्येक वेळेला आव्हान देतो, सगळ्या सरकारी यंत्रणा बाजूला करा आणि निवडणूक घेऊन दाखवा, बघा लोक काय करतात तुमचं. आणि दिवस सगळ्यांचे सारखे नसतात. आतापर्यंत तुमचे अच्छे दिन होते भारतीय जनता पक्षाचे, आणि मोदीजी जे सांगत होते चौदा साली अच्छे दिन आएंगे, आता अच्छे ने आता सच्चे दिन आएंगे. आता खरेखुरे आपलं राज्य सुरू होते. कारण आपण सगळ्यांचा अनुभव घेतला, अगदी काँग्रेसचा अनुभव घेतला. आपल्याला म्हणजे मलाही असं वाटलं होतं की हिंदुत्ववादी आहेत, देशासाठी काहीतरी करतील, पण देशासाठी काहीच केलेलं नाही. त्या सत्यपाल मलिकांच्या घरी सुद्धा धाडी टाकल्या. या सत्यपाल मलिकांनी जो एक बॉम्बस्फोट केला होता पुलवामाच्या बाबतीमध्ये, त्याला उत्तर कोणी नाही दिलं. म्हणजे त्यांनी उघड उघड सांगितलं की तो जो आपल्या लष्कराचा ताफा पाठवला जात होता तिकडे, हे राज्यपाल होते काश्मीरचे, त्यांनी सांगितलं की हा सगळा ताफा जो आहे तो हवाई मार्गाने पोहोचवला पाहिजे. नाही दिलं त्यांना बंदोबस्त. मग रस्त्याने जायचं असेल तर बंदोबस्त लावला पाहिजे, नीट चेकिंग केलं पाहिजे. काही केलं नाही. ते जवान देशाच्या रक्षणासाठी सैन्यात दाखल झाले होते, त्यांना कोणतीही सुरक्षा दिली गेली नाही, कोणत्याही त्यांच्या रस्त्याची खातरजमा केली गेली नाही. आणि हे तिकडे पोहोचताना मध्ये त्यांच्यावरती आत्मघाती दहशतवादी हल्ला केला गेला आणि माझ्या भारत मातेचे जवान हे देशाच्या रक्षणासाठी तिकडे लढायला चालले होते, त्या घातपातामध्ये ते शहीद झाले. ही जबाबदारी मोदी सरकारची नाही. तुम्ही जे सांगताय मोदी सरकार मोदी सरकार, मग ही सुद्धा जी पापं आहे, ही सुद्धा जबाबदारी आहे, ही सुद्धा मोदी सरकारचीच आहे. आणि सगळ्यात संतापजनक बाब जे सत्यपाल मलिक म्हणाले की हे जेव्हा त्यांना कळलं तेव्हा त्यांनी मोदीजींना फोन केला. तो मोदीजी होते जंगलात, जिम कॉर्बेट तिकडे उत्तराखंडच्या कुठल्या तरी जंगलात. त्यांनी त्यांनी सांगितलं की आप शांत रहो, कुछ बोलो मत, मग त्याची का नाही चौकशी करत? आमच्या साध्या साध्या कार्यकर्त्यांच्या मागे तुम्ही एस I T लावता, हे लावता, ते लावता, मग सत्यपाल मलिक हे बोलले त्याच्या मागे चौकशी का नाही लावत तुम्ही? मलिकांच्या घरी तुम्ही पाठवताय, पण ते जे बोलले की यांनी माझ्या देशाच्या जवानांचा घात केलाय, तरी सुद्धा आम्ही विसरून जायचं आणि मग उगाच काहीतरी धर्माधर्मावरून मारामाऱ्या करत बसायचं, निवडणूक रोख्यावरनं देश लुटायचा, महाराष्ट्र लुटायचा. शेतकरी तुमचं उत्पन्न आम्ही दुप्पट करणार होतो, झालं दुप्पट. आणि तुमचा उत्पन्न खर्च किती झाला? बियाणं मिळतात तुम्हाला, बोगस बियाणं मिळतात ना, त्याचा खर्च किती आहे? शेतीमालाला हमी भाव मिळत नाहीये, चांगलं बियाणं मिळत नाहीये, खतांच्या किमती वाढल्या, म्हणजे उत्पन्नाचा खर्च वाढलाय, तो दुप्पट तिप्पट झाला, पण म्हणजे लागवडीचा खर्च वाढला, पण उत्पन्न जे व्हायला पाहिजे होतं ते नाही वाढलं. या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, एक बरं आहे की आता थोडीशी निवडणूक आपल्याला एक अवधी मिळालेली आहे, थोडा अवधी आहे. मी कुटुंबाशी बोलताना तुम्हाला सगळ्यांना सांगतोय की जिंकणार तर आपण नक्कीच, कारण काल मी जो एक नारा दिलाय की अबकी बार भाजपा तडीपार, हा नारा गावागावात घुमला पाहिजे. जसं पन्नास खोकेचा नारा घुमला त्याच्याबरोबर हा नारा घुमला पाहिजे. नुसतं जाऊन प्रचार करणं, मी प्रचार सभेला पुन्हा येणारच आहे, पण तुम्ही सगळे जे कुटुंबीय आहात त्यांनी या मोदी सरकारच्या ज्या काही थापा आहेत गेल्या दहा वर्षातल्या, ह्या गाव वाड्या वस्त्या पाड्यांमध्ये जा, बांधावरती जा आणि तिथल्या महिलांना समजून सांगा की बघा कसं फसवलं जातंय, शेतकऱ्याला सांगा बसा कसं आपण फसवलं गेले, सगळ्या युवकांना सांगा कसे तुम्ही फसवले गेलाय. आणि यांचा एकदा हा खोटा खोटेपणाचा बुरका फाडला, मला नाही वाटत मोदीजी काल म्हणाले की विरोधक दोन हजार एकोणतीस मध्ये अडकले, म्हणजे त्यांना चोवीस ते जिंकले असंच वाटतंय, पण दोन हजार एकोणतीस मध्ये विरोधक अडकले, आम्ही दोन हजार सत्तेचाळीस साली पण येणार आहोत. मोदीजी तुमच्या खोटेपणाचा बुरका फाटलेला आहे. तुम्ही दोन हजार सत्तेचाळीस तर सोडाच, पाच हजार सत्तेचाळीस पर्यंत भाजपा या देशात सत्तेवरती नाही येणार. एवढे शंभर दोनशे तीनशे पाचशे वर्ष यापुढे या देशात भाजप नावाची जी कीड लागलेली आहे ती आपल्या देशात आणि खास करून या महाराष्ट्रामध्ये पुन्हा वळवळणार नाही, आणि ती जबाबदारी मी तुमच्यावर टाकतो आहे. हा मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला आहेच, कोणत्याही परिस्थितीत तो आम्ही जिंकणारच, पण केवळ बालेकिल्ला आहे म्हणून आम्ही काही नाही केले तरी जिंकणार या भ्रमात न राहता या वेळेला जो उमेदवार आम्ही देऊ, शिवसेना देईल, तो उमेदवार समोर कोणी उभा राहिला, गद्दार तर राहिलाच पाहिजे. माझ्या मते गद्दाराने राहावंच उभं, त्याच्या चारही मुंड्याची अगदी डिपॉझिट जप्त करून शिवसेनेचा आणि महाविकास आघाडीचा आपला खासदार निवडून आल्याशिवाय राहणार नाही ही खात्री मला वाटते. उन्हाचं एवढं तुम्ही थांबलात, गरमी सुद्धा खूप होते, त्याच्यामुळे जास्त काही मी तुम्हाला ताटकळून ठेवत नाही, पण तुम्ही सगळेजण माझ्या बरोबरीने देशाच्या लढाईसाठी मैदानात उतरलाय, त्याच्याबद्दल तुम्हाला खास धन्यवाद देतो, सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.